कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर ओसरला, धरणातील पाण्याची आवक झाली कमी. धरणात 82.98 TMC पाणीसाठा, सांडव्यावरून 30,000 क्युसेक्स विसर्ग सुरू. आवक वाढल्यास विसर्ग वाढवणार. कोयना धरण परिसरातील पावसाचा जोर काही प्रमाणात ओसरला असून धरणात 82.98 TMC पाणीसाठा झाला आहे. धरण 78.84% भरले असून धरणात सध्या 45,826 क्युसेक्स पाण्याची आवक होत आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 7 फुटावर स्थिर करण्यात आले असून सांडव्यावरून 30,000 क्युसेक्स विसर्ग तसेच पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक्स विसर्ग असा एकूण 32,100 क्युसेक्स विसर्ग कोयना नदीपात्रात सोडण्यात येत आहे. दरम्यान कोयना धरणातील पाण्याची आवक वाढल्यास विसर्ग वाढवण्याचे नियोजन असल्याचे कोयना धरण व्यवस्थापनाने सांगितले आहे. कोयना परिसरात गेल्या 24 तासात 93, नवजा परिसरात 105 तर महाबळेश्वर परिसरात 182 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. कोयना धरणातून 32,100 क्युसेक्स विसर्ग सुरू असल्याने कोयनेच्या पाणी पातळीत वाढ झाली असून नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. SPoriginative Sunil Parit, Karad.